मेरखेडा आसरादेवी साखळडोह या साखळडोहाची माहिती सांगतो. या साखळडोहामध्ये उन्हाळाभर पाणी राहते, पाणी आटत नाही आणि साखळडोहावर येणारी मंडळी ही उन्हाळाभर पूर्ण म्हणजे वर्षाचे पूर्ण दिवस चालीच असते. पण आज जेथे यात्रा भरते होळीच्या करीनिमित्त आणि येथे लाखो लाख लाखोच्या संख्येने पब्लिक येते आणि बस, धन्यवाद.
भाविक भक्तांना पावणारे देवीला जे नवस करते येणारे भाविक भक्त आपल्याला नवस पावणारे देवी बऱ्याच वर्षापासून सनी या ठिकाणी भाविक भक्त येतात, पूर्ण महाराष्ट्रातून येतात. आणि जे आपण जे नवस कबूल केलं ते पूर्ण पाहून होतो. या ठिकाणी पहिले काही व्यवस्था नव्हती, पण आता बरीचशी व्यवस्था झाली भाविक भक्तांना. निवारा झाला, काही झालं, पाणी पिण्याची व्यवस्था झाली.
काय काय नवस पुरलं जातं तिथं असं बघ?
आपण नव काय विचार करू समजा त्याला पाहून झालं त्याच्या मनानंच ते नवस करू हे करू शकता, समजायचं कबूल करू शकता काही त्याच्या पद्धतीनं.
काय अनुभव आले लोकांना याला काही?
अनुभव ते पावणारे देव आणि त्यालाच देवी पावली समजायची असं ते धरून चालताना नवस हे करता.
पण जुने काय असे आस्था इथं असे जुने काय वाटतं तुम्हाला?
जुन्या प पहिलं तर अगोदर अठराशे छप्पनच्या अगोदर या ठिकाणी डवामध्ये भांडे येत होते. कोणातरी भाविक भक्तांना थोडे भांडे नेले आणि ते छप्पन अठराशे छप्पनपासून सनी बंद झाली. त्याच्या अगोदर येत होते आणि पाणी सुद्धा कधीच आटत नाही या डवाचं.
अजून काय माहिती असेल?
अजून काही नाही आम्ही करतो वर्षाच्या ना.
प्रसाद, महाप्रसाद किती होतो?
हा महाप्रसाद होतो, कीर्तनाचा कार्यक्रम होता. कार्यक्रम अकरा वाजेच्या नंतर कीर्तनाचा चालतो दोन तास.
किती किती वाजा लोक चालतो?
त्याच्यानंतर महाप्रसाद सकाळी दहा वाजेपासून त्यांनी आपल्या आगमनपर्यंत चालतो भाविक भक्तांचे.
नऊ वाजता.
आठ वाजता नऊ वाजता समजा.
गणेशराव पाटील जाधव, गाव माझं मेरखेडा. मुंबई अधिनियम कलम एकोणीसशे त्र्याहत्तर, मुंबई अधिनियम तीर्थक्षेत्र पाचशे त्र्याऐंशीनुसार पुरातन कालापासून चालत आलेलं हे तीर्थक्षेत्र आहे. आणि खरं म्हणजे या देवीची ओळख ही जागरूक देवी आणि पूर्णपणे भाविक भक्तांच्या नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीला ओळखलं जातं. आणि या ठिकाणी असे धार्मिक कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी केल्या जातात. म्हणजे भाविक लोक या ठिकाणी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीच्या चरणी नत- नतमस्तक होतात आणि आपला जो नवस आहे हा नवस या ठिकाणी बोलला जातो.
आणि विशेष म्हणजे भाविकांकडून अशी माहिती मिळते की बुवा ही देवी आम्हाला निश्चित पावलेली आहे आणि हे तुमचं संस्थान जे आहे हे जागृत संस्थान आहे आणि म्हणून या ठिकाणी या तीर्थक्षेत्र संस्थांना शासनाकडून फक्त तीर्थक्षेत्र पर्यटन श्रेणी दचा दर्जा मिळाला आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे कमिटीच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं, हा येणारा भाविक भक्तांचा जनसागर आणि हा भाविक भक्तांचा लोंढा बघता शासनानं या संस्थांकडं विशेष म्हणजे गांभीर्यानं लक्ष द्यायला हवं आहे. या ठिकाणी या भाविक भक्तांसाठी लागणाऱ्या मूलभूत सुखसुविधा आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्या गरजा शासनाकडून पूर्ण व्हायला हव्यात. आणि हे तीर्थक्षेत्र ड मधून क मध्ये कसं, क मधून ड मध्ये कसं आणता येईल, ड मधून ब मध्ये कसं आणता येईल आणि ब मधून अ मध्ये कसं आणता येईल, जास्तीत जास्त या तीर्थक्षेत्र संस्थांचा दर्जा कसा वाढवण्यात येईल हे खरं म्हणजे शासनानं गांभीर्याची दखल घ्यायला हवी. आणि ज्या काही सुखसुविधा या ठिकाणी लागतात त्या सुखसुविधा त्या शासनानं आम्हाला पुरवल्या पाहिजेत, असं आमच्या वतीनं, कमिटीच्या वतीनं, या ट्रस्टच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो.
आम्ही जालना जिल्हा, तालुका जाफराबाद, अ, मौजे मेरखेडा साकळडो या गावातून बोलत आहे. इथे आसरा देवीचा सालाबादाप्रमाणे दरवर्षी कराच्या दु अ, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
स्टार्ट.
आम्ही जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील मेरखेडा हे गाव आहे. इथं आसरा देवीचं खूप मोठं स्थान आहे. इथं विदर्भातून, मुंबईपासून, पुण्यापासून खूप लांबून दर्शनासाठी मंडळी येते. या इथं खूप काही सुविधा झाल्या. चौदाला मी सरपंच होतो, त्या वेळेस पर्यटन स्थळामध्ये आम्ही लावलं. पर्यटन स्थळामध्ये त्याचं मोठं व्याख्यान झालं, बरेच कामं झाली पर्यटन स्थळातून. पण आता या दोन तीन वर्षांमध्ये पर्यटन स्थळाचं काहीच आलं नाही. त्याच्याबद्दल सगळे गावकरी मंडळी जरा दुःख व्यक्त करते.
जवळपास दोन हजार नऊ ते आठपासून या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवतो आणि या निमित्तानं या गावातील लेकीबाळी असेल किंवा जिल्ह्यातून, जालना जिल्ह्यातून भक्तमंडळी असेल दर्शनासाठी विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी येऊन बरीचशी मंडळी दर्शनासाठी या ठिकाणी वर्षभर येतच असतात. परंतु दोन हजार नऊपासून आम्ही संपूर्ण गावकरी मंडळीने असा निर्णय घेतला की पोळ्याच्या कराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आलेल्या भाविक भक्तांची एक सेवा करण्यासाठी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला पाहिजे आणि स सर्व गावांनी मिळून या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि भरभरून सर्व गावकऱ्यांचा या ठिकाणी प्रतिसाद मिळतो. आणि हा कार्यक्रम जवळपास आता पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. बराचसा प्रतिसाद बाहेरून सुद्धा या ठिकाणी मिळत आहे आणि आम्ही या ठिकाणी सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि आम्ही पूर्ण करतोय. बाकी.
स्टार्ट.
आज या मेरखेडगावी जो उत्सव, देवीचा उत्सव जो साजरा होत आहे, हा वार्षिक उत्सव असून या वार्षिक उत्सवामध्ये गावातील सर्व गाव हे आज या उत्सवामध्ये सहभागी असतात. उत्सवामध्ये नुसते सहभागी नसून सगळं आर्थिक, श्रामिक आणि सगळ्या तन मन धनानं आज इथं गावातले लोक हजर असतात. हे गावाच्या या देवीच्या उत्सवानिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. या देवीबद्दल जर सांगायचं झालं की या देवीची खूप आख्यायिका या महाराष्ट्रामध्ये गाजलेली आहे. पूर्वी जे जुने लोक सांगत होतात की या देवीला एक मोठा साखळडोह आणि अक्षरशः जर पाहिलं तर आजही हा साखळडोह इथं आहेत, पण आज बारिश कमी झाल्यामुळं किंवा वर्षानुवर्ष पाणी पाऊस कमी पडत चालल्यामुळं थोडा डोहाचं प्रमाण हे कमी पडत चाललं. पूर्वीची अशी आख्यायिका होती की या डोहामधून अक्षरशः भांडे निघायचे. ते भांडे असे निघायचे की ते देवीच्या स्वरूपात बाहेर निघायचे, अशी पूर्वीची आख्यायिका आहे. आता ही आख्यायिका अशी आहे की काही भाविक आजही भाविकाच्या नवसाला ही देवी पावते. आजही बऱ्याचशा लोकांचं, महाराष्ट्रातील बऱ्याचशा लेकीबाळींचं सुख दुःख ही आमची आई जे, आमची आसरा देवी जे, ती ही आसरा देवी आजही जाणून त्यांचं दुःख निवारण करते. अशी आख्यायिका बऱ्याचशा अशा आख्यायिका ह्या देवीच्या की त्या बऱ्याचशा लोकांना पावतात आणि ते लोक आज या देवीपासून समाधानी सुद्धा आहेत.
मी वीरखेडा बालकी येथील रहिवासी असून अ, अ, या ठिकाणी दरवर्षी अ, आपल्या दर्शनाकरता येत असतो. हे जागृत ते आसरा देवीचं एकदम जागृत जागृत ठिकाण आहे. अशी पूर्वी का पूर्वीची आम्हाला अशी आख्यायिका आहे, जुने लोक सांगत होते ते त्यानुसार की साखरडोह हा इतका खोल आहे, एका बाजूचं गुण त्याला पुरत होतं, इतका खोल आहे, अशी त्याची आख्यायिका आहे. आणि आज सध्या सुद्धा जागृत संस्थान आहे आणि हे मेरखेडा गाव यांनी खूप सहकार्य करून आणि प्रगतीचं हे केलंय. दरवर्षी गरजच्या दिवशी इथं हरिभक्त या कीर्तनाचा कार्यक्रम दररोज होतो, भरपूर पब्लिक येतात आणि सहकार्य करतात आणि दर्शनाचा लाभ घेतात.
आज या ठिकाणी मेरखेडा या गावामध्ये एक सुप्रसिद्ध असं आसरा देवीचं संस्थान या ठिकाणी आहे. या आसरा देवीला महाराष्ट्रापासून, मुंबईपासून जवळपास खूप असे भाविक या ठिकाणी येत असतात. भाविक आल्यानंतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना ते भाविक आल्यानंतर अन्नदान त्या ठिकाणी केलं जातं. असा मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम जवळपास पाच पन्नास क्विंटलचा या ठिकाणी भात आणि शिरा या ठिकाणी करून आणि सर्व भाविकांना या ठिकाणी तो वाटप करण्यात येतो. फार मोठं असं एक संस्थान आहे. आसरादेवी संस्थान म्हणलं तर जवळपास मुंबईला सुद्धा जर त्याचं नाव जर निघालं तर मुंबईपासून या ठिकाणी हे लोक आपलं लोक या ठिकाणी या आसरा देवीला दर्शनासाठी करेच्या दिवशी आवर्जून या ठिकाणी येत असतात. आणि मध्यंतरी सुद्धा या ठिकाणी खूप मोठे असे नवस घेऊन लोक हजारोच्या संख्येनं या ठिकाणी प्रत्येक दिवशी या ठिकाणी उपस्थित राहत असतात.
तर पहिला काळ असा होता की या ठिकाणी गाडी बैलाने यावं लागत होतं, आता कुठंतरी सुविधा झाल्या. असं काय वाटतं तुम्हाला की या ठिकाणी अजून पर्यटन स्थळ या ठिकाणी बनावं आणि काय सांगायला सांगाल तुम्ही गावातले म्हणून?
या ठिकाणी आसरादेवी संस्थान हे अतिशय म्हणजे आजूबाजूच्या जवळपास पाच पन्नास किलोमीटर मध्ये सुद्धा एवढं संस्थान या ठिकाणी नाही आहे. परंतु शासनानं म्हणावं असं या ठिकाणी या संस्थानला देणगी स्वरूपात या ठिकाणी निधी दिलेला नाही. तर आम्ही गावकरी अशी मागणी करतो शासनाकडं की अजून सुद्धा या ठिकाणी भरपूर असा निधी उपलब्ध करून देण्यात यावा, कारण बरेचसे लोक या ठिकाणी येतात, नवस करतात. नवसाला बऱ्याचशा गावकऱ्यांनी काही या ठिकाणी वर्गणी करून खूप मोठं आपला या ठिकाणी मंडपाचं कार्य हाती घेतलेलं आहे. बरेच सभामंडप या ठिकाणी केलेले आहे, पण तरीसुद्धा ते अपूर्ण पडतात. बरेचसे या ठिकाणी नवस आल्यानंतर ते झाडाखाली त्यांचा नवस पूर्ण करतात. म्हणून शासनाला अशी विनंती की जास्तीत जास्त निधी उप उपलब्ध करून द्यावे आणि आसरादेवी संस्थान हे महाराष्ट्रभर असं नाव लौकिकाला यावं अशी आमची इच्छा आहे.
या आसरा देवीच्या उत्सवामध्ये किती प्रमाणात इथं अं, अन्नदान होतंय?
आसरादेवी या ठिकाणी जवळपास पाच पन्नास क्विंटलच्या वरती अन्नदान या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व वर्गणी करून दिल्या जातं.
आजूबाजूच्या लोकांचं काही असं या ठिकाणी अ, योगदान आहे का?
आजूबाजूच्या लोकांसुद्धा या ठिकाणी बरेचसे या पावतीच्या स्वरूपात म्हणा, देणगीच्या स्वरूपात म्हणा, लोक या ठिकाणी वर्गणी देत असतात.
वर्गणीच्या स्वरूपात.